रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर अशा सर्व महापुरुषांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होतो. गेल्या अनेक वर्षाचं स्वप्न ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी साकार झालं असे पंचगंगा उद्योग समूहाचे प्रोप्रायटर आमचे मित्र सन्माननीय प्रभाकररावजी शिंदे साहेबांना सर्वप्रथम या ठिकाणी मी तमाम शेतकऱ्यांच्या वतीने त्या ठिकाणी धन्यवाद देतो. आजच्या उद्घाटन प्रसंगी ज्यांच्या शुभ हस्ते मोळी टाकण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार होता असे या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री आपल्या सर्वांचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी तब्येतीच्या कारणाने मेसेज पाठवला का सर्व साधू संत हजर आणि त्यांच्या हाताने आपण त्याचा शुभारंभ त्या ठिकाणी करावं. आणि म्हणून प्रामुख्याने गोदाधाम सरला बेटाचे महंत मठाधिपती हरिभक्तपरायण रामगिरीजी महाराज, देवगड संस्थांचे प्रमुख परमपूज्य भास्कर गिरीजी महाराज, देवगड संस्थांचे उत्तराधिकारी परमपूज्य प्रकाश नंदगिरीजी महाराज, या ठिकाणी प्रामुख्याने या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि सन्माननीय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार संदीपानजी भुमरे साहेब, विधानसभेचे आमचे सहकारी आणि नेवासा तालुक्याचे विद्यमान आमदार विठ्ठलरावजी लंघे पाटील, माजी आमदार सन्माननीय भाऊसाहेब तात्या चिकटगावकर, माजी आमदार सन्माननीय अण्णासाहेब माने पाटील, माजी आमदार सन्माननीय कैलासरावजी पाटील, या ठिकाणी देवगड आणि गोदाधाम संस्थांचे सर्व प्रमुख पदाधिकारी विश्वस्त, या ठिकाणी प्रामुख्याने वैजापूर मार्केट कमिटीचे सर्व पदाधिकारी, मुद्दामून या ठिकाणी आलेले सन्माननीय शिवाजीराव बनकर पाटील, सन्माननीय लघाने पाटील, सन्माननीय कुंडलिकराव अण्णा माने पाटील, सन्माननीय भाऊराव गायकवाड आणि विशेष म्हणजे मी शिंदे परिवाराचा आभार मानण्यासाठी प्रामुख्याने या ठिकाणी मनोगत व्यक्त करण्यापेक्षा त्यांच्या संपूर्ण परिवाराचं अभिनंदन वैजापूर गंगापूर तालुक्याच्या वतीने करत असताना ज्यांनी 1999ला पंचगंगा सीडच्या माध्यमातून छोटंसं रोपटं लावलं आणि संपूर्ण परिवाराचं त्या ठिकाणी ज्यांना साथ मिळाली, सहकार्य मिळालं, अशा संपूर्ण परिवाराचं नाम उल्लेख करणं या ठिकाणी महत्वाचं आहे. आणि म्हणून सन्माननीय अण्णा उत्तमरावजी शिंदे साहेब असतील, मातोश्री सुभद्राबाई उत्तमराव शिंदे असतील, मोठे बंधू बाळासाहेबजी शिंदे असतील, रंजनाताई बाळासाहेबजी शिंदे असतील, अनिताताई प्रभाकरराव शिंदे असतील, बाबासाहेब उत्तमराव शिंदे असतील, रोहिणी बाबासाहेब शिंदे, विवेक बाळासाहेब शिंदे, प्रमोद प्रभाकरजी शिंदे, तेजस बाबासाहेब शिंदे, योगेश्वरी विवेक शिंदे, प्रीती प्रभाकररावजी शिंदे, सायली बाबासाहेबजी शिंदे, शिवान शिंदे, देवान शिंदे आणि त्यांचा संपूर्ण परिवार मला इतका चांगला आणि प्रेमळ परिवार कधी पाहायला त्या ठिकाणी मिळाला नाही. त्या सर्व परिवाराला मी शेतकऱ्यांच्या वतीने धन्यवाद देणार आहे. त्यासोबत सन्माननीय कुंडलिकराव अण्णा माने पाटील असतील, नानासाहेब माने पाटील असतील, प्रशांतजी माने पाटील असतील, सचिनराव माने पाटील असतील, यांना या ठिकाणी मी धन्यवाद देणार आहे. शिंदे साहेबांची माझी ओळख माझा बालपणाचा मित्र भाऊराव गायकवाडच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाली. आणि मी आदरणीय महाराजांना या ठिकाणी सांगू इच्छितो का आदरणीय प्रभाकररावजी शिंदे साहेबांनी सीडच्या माध्यमातून एक 12 बाय 20च्या छोट्याशा पत्र्याच्या खोलीमध्ये सीडची दुकान त्या ठिकाणी थाटली आणि बघता बघता त्या सीडच्या दुकानाचा इतका मोठा वृक्ष होईल ते कदाचित त्यांच्या परिवाराला त्या ठिकाणी समजलं नसेल, परंतु इतका मोठा वटवृक्ष प्रभाकररावजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला. 99च्या नंतर सीड्स मध्ये वेगवेगळ्या भागाची प्रगती त्या ठिकाणी झाली पाहिजे हा स्वतः मानस त्यांनी त्या ठिकाणी बांधला. आणि 1999ला एक शेतकरी पुत्र म्हणून त्या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आलो आणि पहिलं मी त्या ठिकाणी काम केलं असेल तर स्वर्गीय विनायकराव अण्णाचं जे स्वप्न होतं का माझ्या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांसाठी हक्काचा कारखाना असावं, आणि विनायक सहकारी साखर कारखाना त्या ठिकाणी मी सर्व पत्रकारांना सांगेल चालू करावं. 2.5 वर्षे प्रयत्न केले परंतु त्याला फळ मिळालं नाही. आणि म्हणून भाऊराव गायकवाड मी प्रभाकररावजीकडं किमान आमच्या भागामध्ये कारखाना चालू करावं म्हणून 10 ते 15 वेळेस खुपटीला गेलो आणि त्यांना विनंती केली का प्रभाकररावजी, तुमचा पंचगंगा उद्योग समूह खूप मोठा उद्योग समूह आहे आणि म्हणून आमच्या भागामध्ये कारखाना चालू करावं. त्यांनी सर्वे केला आणि आज सांगताना आनंद होतोय का एवढा मोठा कारखाना त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी उभा राहिला. या कारखान्यासाठी सर्वप्रथम या ठिकाणी ज्यांनी मदत केली तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांकडे जेव्हा आम्ही गेलो, शिंदे साहेबांनी प्रभाकर रावच्या खांद्यावरती हात टाकला आणि सांगितलं, तुम्ही शिंदे आणि मी शिंदे, तुम्हाला कारखान्याच्या बाबतीमध्ये कुठे कमतरता पडणार नाही. मला एका गोष्टीची मुद्दाम जाणीव करून द्यायची आहे तात्या, आम्ही ज्यावेळेस गेलो का बँकेचं कर्ज आम्हाला त्या ठिकाणी पाहिजे, वास्तविक पाहता शिंदे साहेबाला मला वाटतं कर्जाची गरज नव्हती, परंतु जेव्हा आम्ही गेलो तिथं मुख्यमंत्री महोदयाकडं फोन केला आणि त्यांना सांगितलं कामासाठी आम्ही येतोय. अक्षरशः आम्ही जाण्याच्या अगोदर 100 कोटी रुपयाचा अप्रोल त्या ठिकाणी आमच्या राज्य बँकेने त्या ठिकाणी तयार करून शिंदे साहेबाच्या हातात दिलं आणि त्यांना सांगितलं सीएम साहेबाचा फोन होता, अप्रोल घेऊन जा. असे अनेक मदत त्यांनी त्या ठिकाणी केली. मी एकनाथरावजी शिंदे साहेबाचा तर आभार मानीलच, परंतु सन्माननीय सहकार मंत्री अतुलजी सावे साहेबांचा सुद्धा या ठिकाणी मुद्दा मी आभार मानणार आहे. 2,500चा कारखाना, मी सावे साहेबाला सांगितलं का 2,500 कारखाना परवडत नाही, 6,500चा कारखाना झाला पाहिजे. एका वाक्यामध्ये अतुल सावे साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी वरती फोन करून सांगितलं 6,500चा करून टाका. आणि मला वाटतं Maharashtra त नाही तर भारतामध्ये पहिली केस असेल कारखाना चालू होण्याच्या अगोदर 2.5चा 6,500 होणं पहिली केस असेल. आणि म्हणून त्या ठिकाणी मी अतुल सावे साहेबांचं सुद्धा शिंदे परिवाराच्या वतीने मुद्दाम अभिनंदन करील, त्यांचे आभार मानील. भुमरे साहेबांचे आभार मानतोय. मंत्री असताना भुमरे साहेबांनी अत्यंत चांगलं मदत करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि आताही शिंदे साहेबाला सांगितलं का बोरणारे सर आणि लंघे पाटील इथं आहे, मी दिल्लीत चाललो आणि दिल्लीमध्ये जेवढं जेवढं काम बाकी असेल ते मी तुमचं करून देणार आहे. मी त्यांना धन्यवाद देणार आहे. यासोबत सध्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब असेल, यांना सुद्धा या ठिकाणी मी धन्यवाद देणार आहे का कायम त्या ठिकाणी कारखाना कुठपर्यंत आला, प्रभाकररावजी शिंदे साहेबाचा कारखाना कुठपर्यंत आला या आम्हाला त्या ठिकाणी विचारणा केल्या जाते, त्यांना या ठिकाणी धन्यवाद आहे. आणि फक्त 5 मिनिटांमध्ये या कारखान्याची रूपरेषा सांगत असताना 6,500चं क्रशिंग तर आहेच, परंतु हा कारखाना भविष्यामध्ये 10,000 पर्यंत जाईल असं त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि जसजशी कारखान्याची कॅपॅसिटी वाढत जाईल तस तसं आमच्या शेतकऱ्यांच्या पदरामध्ये आता कुणीतरी सांगितलं भाव डिक्लेअर करा, निश्चित त्यांच्या वतीने सांगेल का इतर कारखान्याच्या तुलनेमध्ये प्रभाकररावजी शिंदे साहेबाच्या नावातच आहे, ते निश्चित त्या कारखान्यापेक्षा आपल्या पदरात 100 रुपये तरी जास्त टाकतील. 6,500ची क्रशिंग आहे, 5 लाख लिटर एका दिवसाला इथेनॉल त्या ठिकाणी तयार होणार आहे आणि जवळजवळ 32.5 मेगावॅटची लाईट त्या ठिकाणी तयार होणार आहे. त्यापैकी 18 मेगावॅट लाईट महाराष्ट्राचे वीज वितरण कंपनीला सेल्स त्यांच्या वतीने त्या ठिकाणी करणारे आणि सर्वात मोठा प्रश्न शेतकऱ्यांचा आणखीन एक मार्गी लागणार आहे का जेव्हा ही 18 मेगावॅट लाईट त्या ठिकाणी शेतकऱ्याला दिली जाईल तेव्हा वैजापूर तालुक्याच्या, गंगापूर तालुक्याच्या शेतकऱ्यांचं आणखीन एक काम लाईटच्या संदर्भामध्ये, लोड शेडिंगच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी कमी होणार आहे. आणखीन या कारखान्याच्या माध्यमातून 1 लाख लिटर इथेनॉल मकापासून त्या ठिकाणी तयार होणार आहे. आणि म्हणून मी शेतकऱ्याला विनंती करणार आहे का फक्त ऊसच नाही तर मका सुद्धा प्रभाकररावजी शिंदे साहेबाच्या कारखान्यामध्ये त्या ठिकाणी खरेदी करण्याचं काम त्या ठिकाणी ते करणार आहे. मी त्यांनाही त्या ठिकाणी धन्यवाद देतो. त्यांनी सांगितलं कारखान्यामधून 10 बाय प्रॉडक्ट तयार होणार आहे. मग ते दुग्ध व्यवसायासाठी, गाईसाठी जी वैरण आहे त्याचाही प्रश्न या कारखान्याच्या माध्यमातून मार्गी लागणार आहे. आणि असे अनेक प्रोडक्ट त्या कारखान्यामधून जेव्हा निर्मिती होतील तेव्हा आपल्या पदरामध्ये निश्चित जास्तीत जास्त पैसे त्या ठिकाणी मिळतील, ही खात्रीपूर्वक त्या ठिकाणी मी सांगेल. अधिक वेळ घेणार नाही, परंतु आज संपूर्ण भारतामध्ये विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये रोजगाराचा जो प्रश्न आहे तर आमच्या युवकाला खऱ्या अर्थाने या कारखान्याच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी त्या ठिकाणी निर्माण झाल्या. मी तमाम युवकांच्या वतीने प्रभाकररावजी शिंदे साहेबाचं ऋण या ठिकाणी व्यक्त करतो का जे जे मुलं त्यांनी त्या ठिकाणी घेतले, सिक्युरिटी पासून तर अधिकाऱ्यापर्यंत जेवढे जेवढे मुलं घेतले त्यापैकी प्राधान्य दिलं वैजापूर, गंगापूरला, नंतर प्राधान्य दिलं नेवाशाला.
मी धन्यवाद देईल आपल्याला, कारण नेवासेचे सर्व मित्र परिवार या ठिकाणी मोठ्या संख्येने हजर आहे. युवकांच्या वतीने सुद्धा त्या ठिकाणी मी धन्यवाद देईल. आणि अधिक वेळ न घेता परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीने, विशेष म्हणजे आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या वतीने प्रभाकररावजी शिंदेंना पुढील या काळासाठी त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि निश्चित एक स्वप्न जरी आपलं अपूर्ण राहिलं, परंतु भविष्यामध्ये एक कारखाना तयार झाला, आणखीन एक कारखाना जर निर्माण जर झाला तर निश्चित तेच स्वप्न त्या ठिकाणी आपलं साकार होईल. एवढी या ठिकाणी ते नाही म्हणत बरं का मी, कारण माझे मित्र माझ्यावर नाराज होतील. आणि म्हणून आपण दोघे मिळून विधान परिषदेला घेऊन जाऊ त्यांना. आणि म्हणून मी परत एकदा प्रभाकररावजी शिंदे साहेबांना सर्व शेतकऱ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.